मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जागेचे मालक असाल किंवा एजंट असाल आणि तुम्हाला तुमची जागा विकायची असेल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. आम्ही त्या जागेची ॲडव्हर्टाईज करतो. तेव्हा मित्रांनो, आज आपल्याकडे रत्नागिरी येथे नेवरे गावामध्ये समुद्रदर्शनी असा एक सुंदर प्लॉट आला आहे. हा प्लॉट आहे 17 एकरचा आणि ही जागा आहे शेतीची. ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, ही जागा वर्ग 1ची आहे आणि या जागेत जवळजवळ लहान मोठी अशी आंब्याची 300 झाडे देखील आहेत. या जागेला सेपरेट रोड आहे. लाईटीचे पोल जागेच्या जवळ आलेले आहेत आणि जागेमध्ये पाण्यासाठी बोर देखील उपलब्ध आहे. या जागेपासून गणपतीचे मंदिर म्हणजे गणपतीपुळ्याचे मंदिर हे 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आरेवारे बीच 6 किलोमीटर अंतरावरती आणि नेवरे बीच 3 किलोमीटर अंतरावरती आहे आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. तेव्हा मित्रांनो, ही जागा तुम्हाला आवडली असेल तर या जागेचे एजंट मिस्टर रुपेश यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर दिला आहे. त्यांना फोन करून या जागेच्या पेपराविषयी तुम्ही अधिक माहिती जाणून घ्यावी. तेव्हा मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.